लगीन अजून पहिल्यांदा बी नाही झाला माझा लगीन, दुसऱ्यांदा का व्हायचा? देवदास बघितला असेल शाहरुख खानचा, मग जॅकी श्रॉफ, सर्व बंगाली बायका आल्या इथं आगासनांशा कोणला.
तिला सुख हल्ला चिकन बनवला, हल्ला मटन बनवला तरी टेन्शन
नाही. आम्हाला दिवस 17,000 रुपये रेडी ठेवायचं. किती कसलं करबुड्याला 8,500 रुपये आम्ही तुम्हाला दिलेले. मग आम्ही तुम्हाला काय सांगितलं की आम्ही डबल घेऊ, मग तुम्ही आम्ही जास्त नाही, 17,000 रुपये तुम्ही रेडी ठेवायचे. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा तुम्ही चावलांचा व्लॉग बघितलेला असेल, बघितलेला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक आहे किंवा आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओजमध्ये पाहू शकता. आणि आज आहे हळद आणि सकाळ झालेलं आहे विदाऊट झोप, पूर्ण झोप नाही झालेली आहे. इथं नवरदेव आहे, नवरदेवची झालेली पॅन्ट लूज, <laughs> सकाळपासून ते पॅन्टीच्या मागे लागलेलं आहे. काय बोलतो आचीच केली ना? चालेल, आज आम्ही थोडंसं जेवढा घेता येईल ब्लॉग तेवढं घेऊया. पण तुम्हाला जर आमचे पूर्ण हळद लग्न चावल बघायचे असतील तर तुम्हाला आमच्या रीलमध्ये बघायला भेटेल, ब्लॉगमध्ये नाही. तू जरा घेशील का 2 दिवस ब्लॉग माझा? नक्की ना? तेव्हा कॅमेरा समोर आलं तर मान बोल दोन शब्द. <laughs> चला आता आम्ही बाहेर चाललोय. आता होणार आहे भात कुटणीचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर दुपार झाल्यानंतर जेवढे पण आपले करवले आहेत ते सर्व जाणार आहेत तयारी करायला. आणि मग तिथून उष्टी हळद घेऊन आपण जाणार नवरीबाईकडे. मग तिकडून आल्यानंतर परत हळदीचा कार्यक्रम असणार आहे आणि काय काय गोष्टी असणार आहे थोडाफार दाखवणार आहे. हळदीत काय काय घडणार ते नाही दाखवता मला, कारण की त्या टायमाला रील शूट करताय ना, जेवढी फुटेज घेता येईल तेवढं घेऊया. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. मम्मी कुठं रे? चालेल चलो. चाऊल मी चिपकू ग. या बघा, लगीन नाही झालं आता शिकून घेता. जेव्हा केव्हा लगीन अजून पहिल्यांदा बी नाही झाला माझा लगीन, दुसऱ्यांदा का व्हायचा? या बी चिपकू ग. आता भटजी म्हटले मला 500 द्या ते पहिलाच सांगता. आई मग तू माझा लगीन आहे.
मी माझ्या टिकल्या मिळवतो.
या बघ धावला बाई, हे बघ कशी आहे. मला पैसे लागले लगेच. असं नसतं बाई, मान असतं आमचा. धवलारीला दे, मला दे. बस झाले आता, थोडं जरा शिकून घेता. कोणची ऑर्डर बिर्डर असेल तर मला द्या तुम्ही. पोटा पाय देता मी धावलारी पाहिजे का ग? आई
बाबा, हे कार स्वस्तिक.
चाल का स्वस्तिक काढा, ओम काढा, श्री काढा, काढत राहा. आई, आपण हे आता काय करता?
आता ही भात कुटणी करता.
भात कुटणी करते ना?
स्वस्तिक कर, स्वस्तिक कर सारखा.
बरोबर.
दोन बाजू हे आरती
चला, आता घेतलं स्वस्तिक काढायला या साईडला. आणि पान, इडा, जवरी, बघा सर्व लागणारे वस्तू आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. म्हणजे काही बी कमी पडला तर यांच्या त्यात घ्यायचा. मग तू काय असतं रे? काय नाव हिचा? शिवन्या. काली तुझ्यापेक्षा गोरी आहे ती, एवढी चांगली. नाही नाही, गोरी आहे. होय, याने कलर लावले ना लग्नासाठी ना. थांब, चेहरा बघून ठेवा काय. हा बघ बघ, आता आपण सकाळी लगेच संध्याकाळचे बघू कसं आहे. हा.
बाहेर काढ त्याला.
चलो चलो, इथे चालू आहे. इथे एकाच ओ स्वास्तिक काढायला तीन तीन बायका इथं बिलाकले.
एक ते आता भात कुटणी करू ना, ती एक ठेवायचं.
चला मंडळी, सुरुवात झालेली आहे आणि इथं घेतलं आता भातकुटाला. हे बघा, या साईडला घेते भातकुटाला. आणि मी माझा काम होता वर्षाचा केलाय मी. इथं घेतलाय भातकुटाला. हे बघा, हळद कुंकू सर्व चालू आहे. ते दौलरीन बाई आपली, इथे सर्व मंडळी घरातले. तर थोडा थोडा फुटेज घेता येईल ब्लॉगमध्ये जेवढं आपण घेऊया. पोपट झाला काहीतरी, पोपट झाला यांचा, बायकांचा पोपट झाला काहीतरी.
अगे असं गोंधळ ना बायांनो.
अरे दावलारीला कसं काम सांगता रे तुम्ही?
सगळा वांजा भात सगळा.
जे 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 यो जे जरा पसारा.
त्याही कौशा कुठं त्यांच्या भातात नाही निघला. मोये मोये झाला. दौलरीन बाई, पाणी नसतं प्यायला नवरदेवानी. डायरेक्ट 2 दिवस बायकोच्या हातात ना.
बाबासनी चिकन मटन लागतं ना खायला.
जेवला बी बाबा, याला एक दिवस निघ नाही. गुरुवार असून तू जेवला असे. वहिनी बघा, नुसता तुम्हाला त्रास आहे.
मटण बनवायचं.
मटण बनवायचा नाही तर हे आपलं दुकान, चलो पार्सल. कोणला?
तिला सुख हल्ला चिकन बनवला, हल्ला मटण बनवला तरी टेन्शन.
नाही, आम्हाला दिवसातून फक्त 50-50 भाकऱ्या बनवून द्या. चला, आतमधला कार्यक्रम झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात तिकडं हल्दी म्हणजे आपण जी तली मांडतो, त्याच्यानंतर उष्टी हळद आपल्या नवरी बायला लागते, तर ते सर्व आपण निघणार आहोत. तर करवले गेले तयारी करायला. पण त्याच्या पहिलं जो संध्याकाळी आपल्याला जेवण बघायला भेटणार आहे, तर या साईडला जेवणाचा कार्यक्रम आहे बघा, या साईडला इकडं चालू आहे. आपली गावातली पद्धत असतं की चुलीवरच्या जेवणाला जी चव असतं ना, हे बघा, इथे घेतले मांडलेले सर्व विषय. आता इथे नवरदेवचे पप्पा स्वतःच कारागीर आहेत. ना ना, काय बोलता, झाली तयारी आपली?
चालू आहे.
आता काय काय आणला?
डाळ मुंडी, फक्त मुंडी आहे.
फक्त मुंडी, डाल मुंडीमध्ये फक्त मुंडी.
हा, डाळ मटण.
डाल मटन आणि दुसरा?
बाकी काय?
बाकीचा हाय अजून घेतले का? येईन का घे, येईन का येणार रांधायला मुंडी? मुंडीला आणि सर्व गावकरी मंडळी आहे तिथं. हे बघा या साईडला सर्व. आज आमच्या वरुण देवतानी फुल आमच्या कृपा दाखवलेली आहे. अशीच अजून उद्याचा पण दिवस दाखव, म्हणजे टेन्शन नाही आम्हाला, नाही का? मुंडी किती आहेत आपल्या? 100. म्हणून नुसती डाल काढून टाकली, नुसती मुंडी नाही गे, नुसती मुंडी. आणि तिकडे बघा त्या साईडला पण गावकरी मंडळी आहे. तिकडे सोनू आहे, मोन्या आहे, तिकडे बघा, तिकडे बघा मोन्या, सोनू आहे. हा. तिकडं मुंडी नाही दाखवू शकत ना कटिंग वाले, ते V2 direct या होतं, लपडा होतं मग तो. चला आता आम्ही पण निघतो हळद घेऊन. इकडं डायरेक्ट मुंडी रेडी झालेली असेल तेव्हा तुम्हाला तर दाखवतो. तोपर्यंत आम्ही जाऊन येतो जरा वहिनीला भेटून. चला आता हळद घेऊन चाललोय आपण. आणि हळद घेऊन झाल्याच्या नंतर तिथं पोचल्यावरती जे उष्टी हळद असते, तुम्हाला माहिती असेल की लग्न कार्यामध्ये जेव्हा इकडची नवऱ्याकडची म्हणजे मुलाकडची हळद नवरीला लागते त्याच्यानंतरच हळदीचा कार्यक्रम चालू होतो. आणि भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे भाई, नुसता न्यूजवर त्यात त्या चालू आहे. माझं म्हणणं ना 2 का 5 रुपये वाढवा पेट्रोलवरती, पण यांच्या अंगावर ना 2-4 मिसाईल एक्स्ट्रा सोडा भाई. हे बिनकामी लोक आहेत खरोखर, यांना मारून टाका. आणि इथं आमचे मंडळी आहेत बघा या साईडला. निकेत, अरे इकडं आमचे फिल्डर लोक आलेले आहेत सर्व. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, असू दे. आणि दोन बघा भारत पाक युद्ध झालं, याच्यामध्ये दोन मिसाईल आता उतरवतोय आम्ही. या साईडला पाहू शकता एक छोटी आहे आणि RS 700. इथे लॉन्चर पॅडचे अध्यक्ष मालक दादा, लॉन्च करूया ना आपण संध्याकाळी. असं ते की गेला तर काय कमी नाही, किसला होणी जाम माणसं आहेत, पण कलाकार सारखा नाही ना, लफडा होल मग. <laughs> सिंदूर का सिंदूर मिट जाएगा. चला उतरवतोय इथं आपण फटाफट. आणि रात्री ट्रस्ट वगैरे सर्व काय गोष्टी लागणार आहेत, सर्व आपली मंडळीच करणार आहे. आणि मोठे मोठे ऑर्डरी मारत असतात. तर बाई चेतनच्या लग्न आणि हल्दीमध्ये पण यांचाच नियोजन होता. तर तुम्हाला दादा काय काय करता तुम्ही?
सर्व.
काय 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 करतो?
Lighting, sound.
आणि कुठले पण इव्हेंट पार्टी घेता का?
सर्व इव्हेंट.
ठीक आहे, चालेल. तर कोणाला काय असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. दातिवली गावामध्ये राहतो निखिल पाटील, कृष्ण मंदिराच्या बाजूला. तुम्ही आला फक्त निखिल पाटील बोलला तरी कोण पण त्यांच्या घराजवळ सोडेल. हे बघा असते असते सर्व ट्रस्ट. आणि इथं उद्या ही यांची मंडळी अर्धी आली आणि अर्धी येतील रात्रीपर्यंत.
आणि त्या साईडला चालू आहे कार्यक्रम आणि इथं होणार आहे संध्याकाळी गोड भरवायचा कार्यक्रम. तर आपण जाऊया, कोण कोण करवल्या रेडी झालेले त्या सुद्धा बघूया. चला, नवरदेवाला आता इथं हळद घेतली लावायला. आणि तुम्हाला जसं मी सुरुवातीला सांगितलं की इकडची जी हळद असेल ती आपण नवरी बायला घेऊन जाणार आहे. मग त्याच्यानंतर ही हळद लागल्यानंतर उष्टी हळद, मग तिकडे हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. त्या दौलारीन बाय आहे. घाम फुटले बायकांना, घाम फुटले घाम. दिवा लावले तर पंखा चालू नाही करू शकत, म्हणून यांना भरले घाम. आणि खास आम्ही इथं शाहरुख खानची मूवी आहे देवदास, देवदास पिक्चर मधली हिरोईन आली इथं, माधुरी दीक्षित आणि ऐश्वर्या राय, पारो. आलोय भाई, 1.5 तासाचा ट्रॅव्हल करून प्रवास आपले आगासनवरून डायरेक्ट आलोय इताड्याला. आणि देवदास पिक्चर 2 ची शूटिंग चालू देवदासची. हे बघा, जुना पिक्चर तुम्ही देवदास बघितला असेल शाहरुख खानचा. मग जॅकी श्रॉफ, सर्व बंगाली बायका आल्या इथं आगासनांच्या. तुला कोण बोलले? आम्ही बाया ना बोलल्या. पोरी साडी नेसतात, बाया नेसतान. ये उचल्या, शायनिंग मारू नका, उचला त्या उचला. मग शायनिंग मारू नका, उचलील कोण? खरं आलं तू आंघोळ केली नाही का काल पाचशा? मग पिवलास? मला वाटलं कावीळ झाले के. काहीच नाही का? येता ना मग आता, येता ना नाचाला? चालल, चला चला. इथं मस्तपैकी सर्वांची तयारी भारी झाली या साईडला. चला, आता आम्ही चाललोय पुढं. खरं सांगून तर नव्हतं आलं ना तुम्ही मंडपवाल्या ना? हा हा, यो मंडप, मंडप बघा, यांची तयारी आहे बघा, सेम झाले ना रे. याला ओळखीच वाटतं बाबा, मंडपवाला ओळखीच वाटतं यांची. <laughs> चला, मस्त आलो इथं मांडवामध्ये मस्तपैकी. चला चला, फायनली नवरीबाई आली आहे. आणि नवरीबाई आल्याच्या नंतर इथे घेतलेत आपण कार्यक्रम करायला. हे बघा या. आणि मस्त वहिनीनी पण तयारी केलेली आहे, मस्त तयारी केली. ते त्यांचा घेता, तुम्ही करा, त्यांचं चालू आहे.
आरज बोलती लग्न लावती, ये ये बाबन, ये ये बाबन, आरज लग्न लावती.
ते गावातले मंडळी आहेत. नाव काय आपलं? उत्तम.
कंड भरलं, कंड भरलं,
बरं आहे. आणि बघा, इथे सर्व तयारी आहे. हे बघा, हे आमच्या आहेत ना करवल्या, त्यांना मी पिक्चरसाठी घेतले. कुठला माहिती आहे का?
ही लग्ना ही
सांगा चला, ही तयारी बघून तुम्हाला कुठला पिक्चर आठवतो?
गुलाली रंगली, ही लग्ना संध्याकाळची चांगली गुलाली रंगली.
शाहरुख खानचा आणि जॅकी श्रॉफचा. देवदास. त्याच्यामध्ये पारो.
ये ये बाबन, ये ये बाबन, लग्न लावती, ये ये बाबन, ये ये बाबन, आरज लग्न लावती.
बंगाली. असे तयारी केलेले आहेत आमच्या सर्व बायका आणि ताई लोकाई. हे बघा, इथे आमची महिला मंडळ आहेत ना, सेम केलेलं आहे. आणि तसंच मांडव सुद्धा आहे. मांडवचा कलर आणि साड्यांचा कलर सेम आहे.
मांडव अजून होतो.
पाण्याच्या मुलं थांबवले.
नाही नाही, मी बरा नको, बस झालंय.
मजबूत केलं ते.
वा. काही नाही, वहिनीला वाटतं बटाटे ना वांगीच खायची आहेत वाटतं ते दादा. हा, शाकाहारी शाकाहारीच आहेत, टेन्शन नाही.
त्यांची माणसं तुमचं पाच जण बाप्याही उचलावे.
दीदी, अजून घे ना.
तांदूळ घे, तांदूळ घे.
ती दोन जण जवळ घे तुझ्या.
भाजी काढ.
ती दोन जण तुझ्या जवळ घे.
उचलून ठेव.
दोन जवळ घेच.
तो आम्ही उचलू आता तुझा पुढचा फोटो त्याच्याचा.
नाही, असं कसं पाच जण उचलायला पाहिजे, पण रिवाज येतो पाच जणांचा हाताचा.
नाही, आमचा रिवाजच आहे तो.
या कोण मेन कोण आहेत पूजेला आले ना तुमच्या ते?
आमची माणसं नाही, तुमची माणसं.
तुमच्या इथं कोण बाबा कोण आहेत मेन?
हा.
या इथं बसा पूजेला त्यांची पूजा.
तुमची. चला वहिनी, त्या वहिनी काय कुठे चालले? या या, लगेच या, लगेच या. चला वहिनी झालेले इथं. ए, तुम्ही कुठं सेपरेट सोय वाटतं? शाकाहारी आम्ही तुम्हाला इच्छित नाही शाकाहारीला, आम्ही नाही इच्छित, आम्ही शाकाहारी वाले नाही ना रे, आम्हाला लागतं मांसाहारी. चला इथं आहे मटन, लिव्हर पेटा. बाई काय रे हा?
भेजा.
बाबा चांगला मोठा भेजा, कसला बकऱ्याचा ना?
हो.
नाही तर म्हणले तुझा नाही ना भेजा?
माझा नाही, माझा माझ्या जवळ आहे.
<laughs> चालेल चला, मस्तपैकी भेजा आहे, लिव्हर पेटा आहे. बाबू तुम्ही जेवलं का? मग चल आपण बसू, चल जोडीला, चल ना. उपास आहे का आयटमचा? हिने आयटमसाठी उपास ठेवले ना? खरंच सांग, नाही ना? चला जेवायला बसतोय आता आम्ही इकडं, मामा वगैरे सर्व बसलेले जेवायला. मस्तपैकी जेवूया आणि निघूया. तरी आमचा प्रयत्न असेल 9:30 वाजेपर्यंत पोहोचायचा घरी, बघूया पुढं.
येते ना.
चला जेव. अरे बाबा कमी घास मार, लिपस्टिक बिगराची तुझी. मग चला मलाही वार.
नंदनीचा तो 3ला उठला, त्याने नाचायला लावली परत, तो नाचायला उठला.
होय होय, समजा विषय जाऊ दे.
हा
17,000 रुपये रेडी ठेवायचं. किती कसलं माहित आहे ना?
हा डबल.
साखरपुड्याला 8,500 रुपये आम्ही तुम्हाला दिलेले. मग आम्ही तुम्हाला काय सांगितलं की आम्ही डबल घेऊ, मग तुम्ही आम्ही जास्त नाही, 17,000 रुपये तुम्ही रेडी ठेवायचे, नाहीतर आम्ही डायरेक्ट झोपून राहू कटारे हो.
जा आमच्या.
हा 17,000 रेडी. आणि आम्ही शब्दाचा पक्के आहो. पहिला सांगून होतो वहिनी. मग आता तुमची डील, तुम्ही कोणाला 8,500 दिल तर टेम्पाला घ्या का तुम्ही घेऊन या, आम्हाला काहीच माहिती नाही.
जाई घेतलं ना त्यानं बर्फ घेऊन ये.
<laughs> नाही आणि नाही, तयारी पण मस्त दिसते.
आणि नाव बाहेर करून या.
मस्त कोणी केले मेकअप? गावांचीच आहेत का? मस्त केले हेअरस्टाईल आणि हे पण मस्त केले. कोण नाव का तिचा? अश्विनी मेकअप आर्टिस्ट. ठीक आहे, मस्त केले. आणि साडी वेरी पण छान झालेली आहे. आम्ही बघ, आम्ही कसं, आम्ही तुमचा मंडपचा कलर आम्ही मॅच करून आलो. इकडे बघ बघ कसा, आम्हाला माहिती होता ना म्हणून आम्ही तसं गेलो. तागाच आणले अक्का. <laughs> तुम्ही का वस्तीला राहता?
डबी बरं.
नाही मग थांबा तुम्ही, उद्या आम्ही तुम्हाला घ्यायला येतो वहिनीसोबत.
आम्ही वहिनीला घेऊन.
हा, आम्ही तुम्हाला घ्यायला येतो. चलो झालाय, चला वहिनी आम्ही निघतो. आपली डील लक्षात ठेवा, 1700 नाही के? हा पहिला सांगून ठेवता, 1700 नाही. <laughs> अजिबात नाही, अजिबात नाही, डील आहे आपली. ज्यावेळी ज्यावेळी पैसे घेतले ना घेऊन या तुम्ही. <laughs> कोण मी ब्लॉग बघीन. हा मला चेहरा लक्षात नाही ना, पण बघा लागेल मला ब्लॉग परत जाऊन कोणी घेतलेत. 8,500 रुपये, 2,500 रुपये तिथे घेतले. हा ती ताई कुठे तुमची, ती दुसरी एक होती तयार करायला, त्यांना सांग एक 6,000 रुपये घेतले ना 2,500 रुपये, मला लक्षात नाही.
ना फोटो काढीचा चल.
चला या समजा रसगुल्लेवाल्यात तुम्ही, चला नाही गे, चलो बाय बाय. काय अरे अरे phone phone, sorry sorry sorry, आता घेऊनच गेलो असतो, सॉरी सॉरी. येतो उद्या भेटायला येतो तुम्हाला 6:45.
नक्की का?
<laughs> चला.
चांदीचे ताटात सोन्याची चैन, ज्ञानेश्वरांचं नाव घेते अतुलची बहीण.
हा वा, मला वाटलं आईस्क्रीम आणले के. जाम लवकर गेलेल ना आम्ही, गेलतो पण लवकर ना. नाही नाही लवकर बी जाम गेलतो ना आम्ही. बघा आलो फायनली आम्ही, एकदाशी आलो. अरे आला म्हणजे जेल्या 6 वाजता इच्छा खरे, किती वाजता गेल्या? आमची काही चुकी आहे का आई बोल. चला आता थोड्या वेळात जाणार आहे मी चेंज करायला, कारण की वाजलेले आहेत 10 वाजले, एक्झॅक्ट 10 वाजलेले आहेत. अजून शिरीट नाही काढला. शिरीट काढला की? शिरीट काढला बाबा एकदाशी काढला. आणि इथं कोण भेटला का? बिल्डर. काल तर बाबू जेवला का? जेवला मी मामाला जमला. जेवला का नाही जेवला? नाही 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 जेवला, नाही जेवला. चला कुणाली आली आहे, इथे तनू आहे, जानू आहे. तुझं नाव काय बाबू? रुद्रांश. काय बोलतो वहिनी? <laughs> आता बोल, आता बोल कॅमेरा समोर, आता बोल. मगाशी बायको समोर बोलला, कॅमेरा समोर बोलायला पाहिजे ना, बरोबर आहे का नाही वहिनी? नाही मजाक मस्ती दादा करत असतात. आणि तुला मी पुढच्या वर्षी तो काम करणार तुझं बोललेला आहे. 200 नाही विसरलो आणि जाम घाई गडबडी होतो. चला जेवले वगैरे नाही ना अजून? आत्ता झाले तुम्ही जेवण वगैरे घेतलेलं आहे. तर झालाय पावसाची सुरुवात आहे बघा, इथं पाऊस चालू झालेला आहे. आणि तिकडे आपल्या अर्धी पोरं बघा तिकडे आहे, तर बघा तिकडं छत्री बित्री काय घेतले, ताडपत्र्या वगैरे घेऊन. <laughs>
DJ Vaibhav in the mix, in the mix.
अरे काय करता? आणो ना, आणो ना. काय येतात आई? आणो ना, आणो ना. त्याच्यानंतर आमचा राजू दादा, राजू दादा डीजे लागलेला आहे. बघा, तिकडे डीजे वर नाचतोय, पण जास्त काही गाणी घेऊ नाही शकत कारण की कॉपीराईट येतो, म्हणून डीजे वरचे गाणी काही टाकता येत नाही. इथे घेतले याला हल्दी माखवायला. ओ परत लगाव, ज्यादा लगाव, ज्यादा ज्यादा लगाव. पिवला पिवला हल्दूला लागना चाहिए, हल्दूला हल्दूला. हा शाबाश. घे, घे, घे. ए, उद्या आहे ना लग्नाला तुम्ही? नाही
बोलला नाही.
नाही हं? खरंच ना? पिले बोलतो तुम्ही, ईशा बोलतो दारू पिले तुम्ही बोलतो.
अरे पिले दोघं पण.
खरी बात कर, खरी बात कर बाबू, खरी बात कर.
दोघं पिले.
पिले ना? हो बोललास.
अरे यो स्ट्रॉंग पिले, यो माइल्ड पिले.
यो कट्टर आहे,
यो कट्टर यो.
यो कट्टर आहे. काय ना बाबू तुझा?
आयुष.
तुझा?
आर्यन.
आर्यन आणि आयुष.
याचा बर्थडे आज, याचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा. येणाऱ्या 2 वर्षांत तुझं लग्न होऊ दे लवकरच. येणाऱ्या 2 वर्षांत.
Happy birthday.
चला झाला ना, जेवलं ना?
नाही, मी नाही जेवलो अजून.
तुम्ही जेवले?
नाही जेवलो.
तुम्ही भेजा खाला?
नाही खाल्ला, व्हेज खाल्ला. भेंडी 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 आणि हा, भेंडी भेंडी.
हा बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
भेंडी. नाही, सर्वांनी व्हेज खाल्लं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही माहिती आहे, माहिती आहे. चला इथं घेतलं हळद लावायला, परत हळदी नाला गेलेला पिवली. आणि भाई आपल्याला नाश्ता नाश्ता एवढा घाम फुटले ना, डेंजर काम झालेलं आहे. उद्या परत सकाळच्या उठायचं आहे आणि सकाळच्या उठल्यानंतर नांदवतील आणि काय काय गोष्टी होतील तुम्हाला बघायला भेटणार आहे. सलूनवाला येईल आणि त्याच्यावरती रील बनवूया आपण. तोपर्यंत जरा एन्जॉय करा तुम्ही सिनेमॅटिक.
अरे पाच वाजवायचे.